चला पुन्हा एकदा 86व्या लेक्चरला आपण सुरुवात करतोय. लवकर लवकर फास्ट फास्ट सर्वांनी यायचं आहे. जबरदस्त असं लेक्चर पुन्हा एकदा तुमच्यासमोर प्रेझेंट करतोय. 5 ते 10-15 मिनिटात हे लेक्चर आपण वाइंड अप करूया. परंतु या लेक्चरच्या माध्यमातून जबरदस्त जबरदस्त प्रश्न तुम्हाला RRB Group Dसाठी येतील, त्यामुळे सर्वांनी लेक्चरला या, जेणेकरून तुम्हाला सुद्धा RRB Group Dसाठी जबरदस्त तयारी करता येईल. चला तर लवकर लवकर फास्ट फास्ट लेक्चरला या, जेणेकरून तुम्हाला लेक्चरला येता येईल. ठीक आहे, चलो फिर चलते हैं. ओके, Vijaypath Prabodhini Pune यांच्याबद्दल तुम्हाला माहिती आहे की यांच्याकडूनच आपल्याला लेक्चर सिरीज मिळत असतात, त्यामुळे आपण यांना खूप खूप धन्यवाद देऊयात, कारण त्यांच्यामुळे आज मागच्या 3 महिन्यापासून जबरदस्त आपल्याला लेक्चर सिरीज मिळाल्या आहेत. RRB Group D असेल यासाठी मोफत सिरीज आहे. विषय आपला सामान्य ज्ञान रोजचाच म्हणजे GS म्हणजेच GK आहे. 86व्या नंबरचं हे लेक्चर आहे. रेल्वे भरतीच्या ग्रुप D, NTPC तसेच सर्व परीक्षेतील PYQच्या प्रश्नाचा अभ्यास आपण येथे करणार आहोत. मार्गदर्शक आहे आपले sachin kurund सर, जे की राज्यकर निरीक्षक म्हणजे ST आहेत. मी स्वतः मनीष मानकर, कृषी प्राध्यापक, तुमच्यासमोर हे लेक्चर प्रेझेंट करतोय. पहिला प्रश्न आहे, परंतु हा प्रश्न सॉल्व्ह करण्याआधी आपला नियम तुम्हाला माहिती आहे. व्हिडिओवरती आल्या आल्या व्हिडिओला लाईक करून टाकायचं असते. त्यानंतर अजूनही तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर Vijaypath Prabodhini या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून टाका. <coughs> वनस्पतीतील कायिक वर्धनासंदर्भात खालीलपैकी काय सत्य नाही? बियांची निर्मिती करण्यासाठी क्षमता गमावलेल्या वनस्पतीची लागवड करता येत नाही, करता येते. बियांपासून तयार होणाऱ्या वनस्पतीच्या तुलनेत अशा वनस्पतींना लवकर फुले आणि फळे येतात. वनस्पती मूळ, खोड आणि पानांपासून वाढतात. उत्पादित वनस्पती मूळ वनस्पतीपेक्षा अनुवांशिकपणे भिन्न असतात. तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, उत्पादित वनस्पती मूळ वनस्पतीपेक्षा अनुवांशिकपणे भिन्न असतात. प्रश्न क्रमांक 2, टर्पेंटाईन तेल आणि काच यांचे अपवर्तनांक अनुक्रमे 1.47 आणि 1.52 आहेत. प्रकाशाचा एक किरण टर्पेंटाईन तेलातून काचेत जातो. टर्पेंटाईन तेलाच्या संदर्भात काचेचा अपवर्तनांक रिकामी जागा लंबा असेल आणि किरण काचेतील रिकामी जागा वक्र होईल. तर याचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे 1.03 कॉमा पासून दूर, 1.03 कॉमाकडे, 0.97 कॉमाकडे, 0.97 पासून दूर. तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 2 आहे, 1.03 कॉमाकडे. प्रश्न क्रमांक 3 तुमच्या समोर आहे मित्रांनो. कोणते पेशी अंगक विष आणि औषधे निर्विष करते? म्हणजे कुठलं असं पेशी अंगक आहे की विष आणि औषधे निर्विष करते? तर गॉल्जी पिंड म्हणजे गोल्गी बॉडीज, रायबोझोम्स म्हणजे रायबोझोम्स, तंतुनिका म्हणजे मायटोकॉन्ड्रिया, अंतर्द्रवी जलिका म्हणजे एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम. प्रश्न क्रमांक 4 तुमच्या समोर आहे. खालीलपैकी कोणता पौंगडावस्थेची सुरुवात करणारा किंवा दर्शवणारा बदल नाही? उंचीतील अचानक वाढ, नखांची वाढ, शरीराच्या आकारातील बदल, आवाजातील बदल. तर याचं ऑप्शन व्यवस्थित आहे ऑप्शन क्रमांक 2, नखांची वाढ. प्रश्न क्रमांक 5, खालीलपैकी कोणते किंवा कोणती सौम्य आम्ल आहेत? HCl दिलाय, H3COH दिलाय, H2SO4 दिलाय, HNO3 दिलाय, H2CO3 दिलाय, H2SO3 दिलाय. तर यापैकी आपल्याला काय करायचं आहे, आम्ल जी आहेत त्याला टिक करायचं आहे. तर बघूया यापैकी आम्ल कोणकोणचे आहेत. तर बघा CH3COH हा एक आहे, राईट. त्यानंतर H2CO3 सुद्धा आहे, H2CO3 म्हणजे दोनच आहे, त्यामुळे 2 हे कुठल्या ऑप्शनमध्ये आहे, तर ऑप्शन क्रमांक 2 मध्ये. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 6, एक वस्तू 20 सेंटीमीटर नाभीय अंतर असणाऱ्या एका अंतर्वक्र भिंगाच्या मुख्य अक्षावर 10 सेंटीमीटर अंतरावर ठेवली आहे. भिंगाद्वारे झालेले विशालन रिकामी जागा असेल आणि प्रतिबिंब रिकामी जागा असेल, म्हणजे एकपेक्षा कमी उभे, एकपेक्षा कमी उलट, एकपेक्षा जास्त उलट, एकपेक्षा जास्त उभे. तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, एकपेक्षा कमी उभे. बघा प्रश्न क्रमांक 7वा घेण्याआधी पुस्तकाबद्दल माहिती सांगतो. तर railway bharti बोर्ड म्हणजे RRB group डीसाठी आपण 120 प्रश्नपत्रिकांचा संच तयार केला आहे. मागील झालेल्या ओरिजिनल प्रश्नपत्रिका मराठी भाषेमधून असणारं हे एकमेव दर्जेदार पुस्तक आहे. Railway bharti board RRB special group डीसाठी 120 प्रश्नपत्रिका संच तयार केला आहे, परंतु विशेष म्हणजे गणित बुद्धिमत्ताच्या स्पष्टीकरणासहित. किंमत फक्त आणि फक्त 500 रुपये आहे. विजयपथ पब्लिकेशन पुणे यांनी हे पुस्तक तयार केलं आहे. विकास सिंदळकर सर, sachin kurund सर आणि पवन देशपांडे सर हे याचे लेखक आहे. 9075381000 या व्हॉट्सअप क्रमांकावर मेसेज करून तुम्ही हे पुस्तक घरपोच बोलू शकता, किंवा या बाणाच्या खाली व्ह्यू प्रोडक्ट असा ऑप्शन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. त्या क्लिक केल्यानंतर पुस्तकाचे चित्र दिसेल, तुम्ही लगेच पुस्तक विकत घेऊ शकता. प्रश्न क्रमांक 7, अंतर्वक्र आरसा वस्तूची वास्तव उलटी आणि क्षीण प्रतिमा बनते तेव्हा वस्तू कोठे ठेवली जाते? नाभीवर, वक्रता केंद्राच्या पलीकडे, ध्रुव आणि नाभी दरम्यान, नाभी आणि वक्रता केंद्रादरम्यान. कशा दरम्यान ठेवली जाते? तर ती वस्तू ठेवली जाते वक्रता केंद्राच्या पलीकडे, ऑप्शन क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 8, कोणता उत्सव नागालँडच्या समृद्ध संस्कृतीचे पुनरुज्जीवन तसेच संरक्षण करतो आणि तो त्या राज्याच्या असामान्य परंपरांचे प्रदर्शन करतो? तर बघा 4 ऑप्शन तुमच्या समोर दिले. हॉर्नबिल उत्सव, त्रिशूर पुरम उत्सव, लोसर उत्सव, थाई पुसम उत्सव. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे प्रश्न क्रमांक 1, हॉर्नबिल उत्सव.
प्रश्न क्रमांक 9, ओमायक्रॉन व्हेरियंटच्या तपासणीसाठी CSIR central drug research इन्स्टिट्यूटकडून खालीलपैकी कोणता देशी RT-PCR kit विकसित करण्यात आला? इंडिको.ओम, व्हिनकॉम, कोविन, शांती. तर कुठला करण्यात आला हे तुम्हाला सांगायचे. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 1 इंडिकोव्ही ओम. प्रश्न क्रमांक 10, खालीलपैकी कोणता प्लास्टर ऑफ पॅरिसचा उपयोग नाही? उपयोग नाही विचारलाय म्हणजे एक कुठला तरी नसेल, बाकीचे असतील, राईट, बाकीचे असतील. आता कुठला नाही आहे याच्या आधी कुठला आहे बघू. काच, साबण आणि कागदाच्या निर्मितीत यस आहे. घरगुती वापरासाठी स्वच्छ म्हणून आहे. खेळणी सजावटीचे साहित्य बनवण्यासाठी आणि पृष्ठघात मृसन बनवण्यासाठी. ओके, कशामध्ये आहे तुम्हाला विचारलं आहे, राईट, कशामध्ये तुम्हाला आहे विचारलं, नाही विचारलं नाही. ओके, त्यामुळे काच साबणमध्ये नसते, घरगुती वापरासाठी स्वच्छ म्हणून नसते, खेळणी सजावटीचे साहित्य बनवण्यासाठी POP आपण वापरतो, भाजण्यासाठी नसते. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 3 हे बरोबर येईल. कशासाठी आहे विचारले, सॉरी नाही म्हटलं नाही आहे म्हटलं. प्रश्न क्रमांक 11, खालीलपैकी कोणत्या राज्यात तुम्हाला कालबैसाखी अनुभवता येईल? गुजरात, तामिळनाडू, पंजाब, वेस्ट बेंगॉल म्हणजे पश्चिम बंगाल. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, पश्चिम बंगालमध्ये तुम्हाला ते अनुभवता येईल. प्रश्न क्रमांक 12, दिगंबर पंथ खालीलपैकी कोणत्या धर्माशी संबंधित आहे? इस्लाम, जैन, बौद्ध, शीख. कशाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 जैन या धर्माशी ते संबंधित आहेत. प्रश्न क्रमांक 13, वनस्पतीमध्ये विभाजी ऊतींमधील पेशी एका अशा प्रक्रियेअंतर्गत जातात ज्यात त्या त्यांची विभाजन करण्याची क्षमता गमावतात, स्थायी आकार आणि आकारमान घेतात आणि एक विशिष्ट कार्य करण्यासाठी विशेषज्ञता मिळवतात. ही प्रक्रिया काय म्हणून ओळखली जाते? प्रसार, विभेदन, पुनर्जनन, विकास. तर या प्रश्नाचं उत्तर आहे विभेदन म्हणजे डिफरन्सिएशन. प्रश्न क्रमांक 14, शून्य संयुजा खालीलपैकी कोणता गट दर्शवतो? शून्य संयुजा 16, 12, 18, 14. तर कुठला गट हा शून्य संयुजा दर्शवतो? तर 18 हा गट शून्य संयुजा दर्शवत असतो. प्रश्न क्रमांक 15, खालीलपैकी काय वनस्पतींच्या पेशीमध्ये पिष्ट, प्रथिने आणि तेलकणिका साठवते? हरितलवक, वर्णलवक, अवर्णलवक, जीवद्रवक, ज्याला आपण क्लोरोप्लास्ट, क्रोमोप्लास्ट, ल्युकोप्लास्ट आणि प्रोटोप्लास्ट म्हणतो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, अवर्णलवक म्हणजे ल्युकोप्लास्ट. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण 86वं लेक्चर तुमचं RRBचं इथं कंप्लीट केलं आहे. जर तुम्हाला आमचं 120 प्रश्नपत्रिकांचं PYQचं पुस्तक खरेदी करायचं असेल तर या बाणाच्या खाली प्रोडक्ट शब्द दिला असेल, व्ह्यू प्रोडक्ट, या शब्दावर क्लिक करून पुस्तक दिसेल, ते पुस्तक लगेच परचेस करून टाका. किंवा पुस्तक तिथून परचेस करता येत नसेल तर 9075381000 या व्हॉट्सअप क्रमांकावर तुम्ही आम्हाला मेसेज करू शकता की RRB group डीचं 120 प्रश्नपत्रिकांचं पुस्तक पाहिजे, पुस्तक तुमच्या घरपोच पोहोचून जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूयात आपण उद्या. गुड नाईट, शुभरात्री.